सेवेचे ठाई तत्पर आयोजित भव्य किल्ला बनवा स्पर्धा दोन हजार तेवीस पर्व तिसरे आळेफाटा या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकतेच आळे येथील हनुमान मंदिरामध्ये संपन्न झाला. किल्ले बनवा स्पर्धा सन दोन हजार तेवीसमध्ये प्रथम क्रमांक महाराजा ग्रुप पिंगळेमळा यांनी रायगडची प्रतिकृती साकारली होती. दुसरा क्रमांक यश शिंदे, सौरभ पिंगळे, शिवनेरी व शिवकन्या ग्रुप माळवाडी यांनी सिंहगडची प्रतिकृती साकारली होती. तृतीय क्रमांक समीक्षा काचाळे व सार्थक काचाळे भटकळवाडी यांनी मुरुड जंजिराची प्रतिकृती साकारली होती. चतुर्थ क्रमांक नम्रता भंडलकर, शिवांश मदने, कार्तिक भंडलकर यांनी शिवनेरीची प्रतिकृती साकारली होती. पाचवा क्रमांक तन्मय राहींज यांनी प्रतापगड प्रतिकृती साकारली होती. जुन्नर येथील सुनील काळे हे वक्ते म्हणून उपस्थित होते, तर ग्रामपंचायत सदस्य मुकुंदजी भंडलकर हेही यावेळी उपस्थित होते. किल्ल्याचे परीक्षणाचे काम जयसिंग गाडेकर सर, भाऊ मेंढगे सर, गणेश मेहर सर यांनी पाहिले. या स्पर्धेचे नियोजन सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर प्रतिष्ठान आळेफाटा यांच्या माध्यमातून दरवर्षी केले जाते. लहान मुलांच्या कलांना वाव मिळण्यासाठी तसेच इतिहासाविषयी जागरूकता राहण्यासाठी विविध वक्ते बोलवले जातात. तसेच प्रतिष्ठानमार्फत पुस्तकांचे देखील वाटप केले जाते व गडकिल्ल्यांची सहल देखील आयोजित केली जाते.